याने यात पण बकरं गावलं नाही, कुणाला तरी फाडतो, फाडलं पाहिजे, एक तरी गाडी गावली पाहिजे. गाडी साईडला घ्या, गाडी साईडला ये. चला आलाय मस्तीला आलाय मी, एवढा मस्तीला आलाय मी.
अहो, मी या गावचा सरपंच आहे आणि माझी गाडी तुम्ही अडवली.
हम्म.
तुम्हाला जरा थोडं समजलं पाहिजे कोण आहे कोण नाही. तुम्ही माझीच गाडी अडवली, आणखीन वरून मला म्हणता मस्ती आली.
पहिले सरपंच होता आरसा.
साहेब, असं बोलू नका. तुम्ही साहेब लोक आहे, तुम्हाला आम्ही जरा किंमत देतो, कपड्याची किंमत देतो म्हणून शिल्लक तुम्ही लय बोलायचं काम करू नका. तुम्हाला साधं सोपं वाटत नाही. त्याला गाड्या जेवढ्या येतील त्याच्याकडे मग पैसे किती घेता तुम्ही? तुम्हाला लुटायची सवय आहे, तसे आम्हाला नाही ना. आता आम्हाला मतदान आलं म्हणून चार मत मागायला. हा, जातो जातो आता.
जावा जावा जावा, परत नाही आडवी.
बाय.
या आईला सकाळच्यानं थांबली, असली समजे दिली रुपया नाही खिशात, बंद गावलं काय काय उपयोग नाही. आता बघतो कुठं तरी.
मतदान जवळ आल्यावर.
हा. गा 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 गा. दमल्या वजानं ह्या तिच्या आईला अवघड होऊन बसलंय सगळं. ह्या आईला. हा हा. दमलो तिच्या आईला, वैताग वाटी होऊन गेल्या सगळ्या. ह्या गटुळ्यानं तरी लय वैताग दिला. आणि ह्यो खटारा असला आहे. हा.
टेलर लय दमलाय तुम्ही.
अहो काय सांगायचं आहे, चार कोस झालं सायकलवर एवढा बोजा घेऊन आलो, या स्पायडर मारायना झालाय.
अहो, एवढं दमूस तर म्हणजे
तर काय करता सांगा गरीबाला, आहे का काय?
परिस्थिती गरीब आहे तुमची आणि तुम्ही तुमची जरा तब्येत बी बरोबर नाही.
अहो पण आता काय करायचं? अहो तब्येत नाही, पण आता हे जे पोट वाढण्यासाठी काहीतरी करायला लागतंय हो गरीबाला, काय करायचं सांगा.
अहो, पुन्हा असं होऊन चालतंय का सांगा? तुम्ही असं करा, ती सायकल इथं कुठेतरी लावा आणि तुम्हाला ती गटुड घेतो गाडीवरती, चला.
बोला. अहो नको नको, मोठी माणसं तुम्ही, सरपंच गावचं तुम्ही ना, आम्हाला गरीबाला कशाला येणार आहे का काय?
अहो, असू द्या, तुम्ही काळजी कशाला करताय?
नको नको नको, अहो नको, अहो नको, राहू द्या,
आम्हाला गरीबाची दया असती, आम्ही गरीब लोकांची दया करतो.
नको राहू द्या. उगाच तुमचं पोझिशन जायचं मला तुमच्या गाडी बघितल्यावर.
काय नाही टेलर, हो माणूस तिथं देव आहे. माणसाची किंमत केली तर देवाची किंमत केल्यासारखी असती. तुम्ही चला, बसा माझ्या गाडीवरती, या चला, हळूहळू चला, मी तुम्हाला नेतो.
राहू द्या, नको नको, जातो आपला मी आहे असा.
या या, बसा, चला.
काय थोडं आहे वजन, पण बसा आपल्या गाडीवर. चला या बसा.
अहो थांबा, सायकल राहिली माझी राव.
अहो सायकलची काळजी करू नका, माणूस येतो पाठवून मी सायकलीसाठी. तुम्ही बसा बसा बिंदास बसा.
लय उपकार झालं राव, लय उपकार झालं.
तुमच्या सायकलीला आत्ता माणूस पाठवून देतो, पोरग कोणाला कुठलंही पोरग पाठवून देतो.
मतदान झाल्यानंतर.
हो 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 सरपंच साहेब, सरपंच साहेब दमलोय लय अहो बोजा नाही ह्या.
काय झालं आता? मी तोच धंदा करू का? माझा धंदा सोडून सारखा मी तेच करू का?
हा अहो लय दमलोय, गरीबावर दया करा.
एकदा नेलं नाही नाही, आता मला काम आहे ती भरपूर.
अहो इलेक्शनच्या टायमात तुम्ही नको म्हणलं तरी नेत होता असा.
आता मी सरपंच झालोय, आता सरपंच झालेलो आहे मी.
असं आहे का?
हा
बर बर बर. अवघड आहे राव दुनियाचं.
सरपंच
इलेक्शनला उभा राहिल्यावर अडवून माणसं गाडी बसवून नेले, पण आता एवढा दमलोय मी तर आता जमणार नाही म्हणला.
काय?
काय राव पुढारी झालाय. चला आपलं.
मतदान जवळ आल्यावर.
येऊन येऊन येणार कोण सरपंच शिवाय हाय कोण? येऊन येऊन येणार कोण सरपंच शिवाय हाय कोण? येऊन येऊन येणार कोण सरपंच शिवाय? येऊन येऊन येणार कोण सरपंच शिवाय हाय कोण?
हा इटा लय भारी आहे, सरपंच जायचं का काय? उचलूया का सरपंच? तुमच्या इटा कोण नेतंय?
आयला इटा लय भारी आहे.
उचलून हो, चांगल्या इटा आहेत.
अरे काय चाललंय? इटा चोरून घेऊन चाललाय का तुम्ही?
सरपंच काय सरपंच, त्यांच्या घरात चाळीस मत आहे, चाळीस चाळीस मत गमून बुच्चीला चाळीस मत आहे त्यांच्या घरात.
काय म्हणला? म्हणजे त्यांच्या घरात चाळीस मत आहेत,
होय
चाळीस मत आपल्याला त्यांची मिळणार आहेत.
होय होय.
मग आपण असं करूया, त्यांना संपूर्ण ह्या इटा संपूर्ण देऊया का?
हा
देऊन टाकूया. शाबास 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 शाबास. चाळीस मत आहेत म्हटल्यानंतर आपण काय करूया, ईट उचलूया, त्यांना नेऊन त्यांच्या घरी पोच करूया.
दर देऊया.
चला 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 चला. हा चला चला.
सरपंच देव निघाला की सरपंच.
अहो चला हो, तुम्ही काळजी करू नका. या या या, तुमच्या घरी नेऊन पोच करतो.
सरपंच भेट होतो मी पण देव निघाला.
या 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 या, चला चला, या या या, इथे ठेवा, इथे ठेवा.
ए बाबांनो,
अहो अहो सरपंच मत सगळे तुम्हाला देणार आहेत आम्ही.
हो का, काळजी करू नका. काय मटेरियल काय मटेरियल कमी जर पडलं ना तरी मी तुम्हाला पोच करतो, पण तुम्ही
चाळीस मत आहे ते आमची. चालते चालते. हा चाळीस,
सरपंच अख्ख्या गावाला एकटं खंबीर आहे ती.
आपली बी चाळीस मत आहे ते टेन्शन घ्यायचं.
हा मग जरी आपण आपण जरी निवडून आलो ना
चाळीस मत मग सरपंच जातो बरं का, मला घरी काम धंदा आहे, मला बाप लय मारल.
अहो असं करू नका, आमच्या बरोबर थांबा जरा फार.
आणि चाळीस चाळीस मत गमवली असती, वाचवली ते, आता जातो.
बर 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 या या परत या उद्या. बर मी आता काय करतो, जातो आता, मला दुसरे बी कुठेतरी ठिकाणी मतं बघितली पाहिजे.
बर बर आता आपली मतं सारे
तुम्ही काळजी करू नका, काय माल कमी पडला तरी आपल्याला सांगा बरं का, बिनधास्त अगदी काम करू आपण.
आता आता आपली मत हा चालतंय चालतंय. आप
हा तुम्ही तुम्हाचं काम घर अगदी व्यवस्थित बांधण्याचं काम करू. चलो का, येऊ का मग?
बर बर आपली मतं सगळी चाळीस मत.
हा चला साहेब, चला चला.
मतदान झाल्यानंतर.
ए, बाजू सरका की.
ए अरे आता इटर ह्याचं बंद कर, निवडणूक झाली आता, ज्या टायमाला पाहिजे त्या टायमाला. आता इलेक्शन झालेलं आहे, इटरला हात लावू नको आता, अजिबात इट बीट उचलायची नाही. ज्या टायमाला पाहिजे त्या टायमाला तुला दिलं, आता अजिबात इट उचलायची नाही. चल घरी निघून जा, चल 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 निघ.
निवडून जो येते तो गल्लुऱ्या खाते, निवडून जो येते तो गल्लुऱ्या खाते, जनतेच्या हातामध्ये धतुऱ्या देते भाऊ.
आयला काय सरपंच आहे, इलेक्शनापुरतं इटा नाही म्हणजे आता काय एक हात लावून देणार झाले इटाला, बिनकामाचा झाले अजिबात.
झिंगिनांग चिकिनांग झिंगिनांग चिकिनांग झिंगिनांग चिकिनांग झिंगिनांग चिकिनांग झिंगिनांग.